praniti shinde 3 वेळा आमदार पण पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात. ram satpute पहिल्यांदाच आमदार आणि थेट लोकसभेची संधी. आतला विरुद्ध बाहेरचा वाद, सोलापूरची लढत याचमुळं हाय प्रोफाईल लढतींमध्ये आता मोजली जाते. सोलापूरच्या मातीत कोण जिंकणार, काय सांगते इथली आकडेवारी जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. अशोक चव्हाणांचा राजीनामा समोर आला आणि सोबत praniti shinde देखील भाजपात जाणार अशी चर्चा सुरू झाली. दरम्यान प्रणिती शिंदेकडून भाजपा विरोधात रोखठोक विधानं आणि टीकांनी या चर्चेला मागं सारलं. 1952 मध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघाची स्थापना झाली. तेव्हापासून अनेक वर्ष या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व आहे. 2009 मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा राखीव मतदारसंघ घोषित करण्यात आला आणि तेव्हा सुशीलकुमार शिंदे निवडून आले. पण 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसचा हा बुरुज ढासळला आणि कमळ फुललं. 2019 मध्ये जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना भाजपनं उमेदवारी दिली आणि स्वामी तिथून निवडून आले. भाजपा धक्कातंत्र देण्यात प्रसिद्ध आहे. 2014 आणि 19 दोनही वेळेला भाजपनं नवीन उमेदवार देऊन त्यांना घवघवीत यश देखील मिळालं. यंदा देखील भाजपनं नवीन उमेदवार आता जाहीर केलाय. तर काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदेचं वर्चस्व असणारा हा मतदारसंघ आता मुलगी praniti shinde लढतीये. त्या सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदार आहेत. तर भाजपाकडून तगडं नाव म्हणून ram satpute यांना उमेदवारी आता जाहीर करण्यात आली आहे. ram satpute हे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यामुळेच बाहेरचे उमेदवार म्हणत सुरुवातीलाच प्रणिती शिंदेंनी सातपुतेंचं मतदारसंघात स्वागत केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघात विभागला गेलाय. अक्कलकोट, पंढरपूर, सोलापूर उत्तर, सोलापूर दक्षिण, मोहोळ आणि सोलापूर मध्य यातले पहिले 4 विधानसभा मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत. पाचवा मोहोळ हा अजितदादा गटाकडे आहे, तर सोलापूर मध्यमधून praniti shinde सध्या आमदार आहेत. भाजपनं 2 वेळा विजय मिळवून आता हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न हा भाजपचा सुरू आहे. 2019ला भाजपाकडून जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी, काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे, तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर स्वतः निवडणुकीच्या रिंगणात होते. सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, तेव्हाचे मुख्यमंत्री फडणवीस, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, प्रकाश आंबेडकर यांसारख्या दिग्गजांच्या सभा देखील झाल्या. त्यावेळी जयसिद्धेश्वर स्वामींना 5,24,985, सुशीलकुमार शिंदेंना 3,66,377, तर प्रकाश आंबेडकरांना 1,70,007 मतं मिळाली. आता निवडणूक होतीये ती praniti shinde आणि ram satpute यांच्यात. त्यांच्याबद्दल देखील आता आपण जाणून घेऊयात. 2009 साली praniti shinde यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर सोलापूर मध्य या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवलेली. तेव्हा प्रणिती यांनी माकपचे आमदार नरसय्या आडम यांचा पराभव केलेला. तर 2014 मध्ये भाजपची लाट असताना देखील विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा त्यांनी विजय मिळवला. तर 2019 मध्ये प्रणिती शिंदेंनी हॅट्रिक केली. आता 2024 मध्ये काँग्रेसनं प्रणिती शिंदेंना पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय.
गेल्या दोन लोकसभा निवडणुका पाहता सोलापूर लोकसभेचा पेपर हा भाजपसाठी खरं तर तसा सोपा गेलाय. तर देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे ram satpute हे माळशिरसचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात पाऊल टाकलंय. ते मूळचे बीड जिल्ह्यातले आहेत. त्यांचे वडील हे ऊसतोड कामगार होते आणि त्यामुळेच त्यांचे कुटुंब हे माळशिरस सारख्या ऊस पट्ट्यात आलं आणि इथलेच ते स्थायिक झाले. ram satpute हे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना ABVP म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सहभागी झालेले आणि तेव्हापासून त्यांनी सक्रियपणे विद्यार्थी संघटनेचं नेहमीच काम केलं. 2015च्या दरम्यान JNU मध्ये कन्हैया कुमार आणि इतर विद्यार्थी नेत्यांना अटक झाली. त्यानंतर राहुल गांधी यांनी त्यांचं समर्थन केलेलं आणि याच पार्श्वभूमीवर ram satpute आणि इतर अभाविपच्या विद्यार्थ्यांनी पुण्यात मोठं आंदोलन केलं आणि त्यानंतरच खरं तर सातपुते हे चर्चेत आले होते. बहुभाषिक असणारा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणा या लागून आहे. तर सोलापूर शहरात मराठी, तेलुगू आणि कन्नड मातृभाषा असणारे नागरिक आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा लिंगायत बहुल मतदारसंघ आहे आणि त्यानंतर पद्मशाली समाज, मुस्लिम, अनुसूचित जाती, धनगर समाज यांचा नंबर येतो. इथला लिंगायत समाज परंपरेप्रमाणे भाजपला मतदान करत आलाय. 2014 आणि 2019ला लिंगायत समाजाचं एक हाती मतदान हे भाजपला पडलेलं. तर वंचित बहुजन आघाडी अनेक वर्षापासून या मतदारसंघावर आपला दावा देखील करते. वंचित आणि मविआचा अजूनही तळ्यात मळ्यात सुरू आहे आणि त्यामुळेच वंचितचा अंदाज अजून येत नाहीये. तर praniti shinde आणि ram satpute हे दोनही तरुण तडफदार हजरजबाबी नेते आहेत. उमेदवारी घोषित होताच ram satpute आणि praniti shinde यांच्यात सोशल मीडियावर वाकयुद्ध देखील रंगलेलं सगळ्यांनीच पाहिलं आणि त्यामुळेच वंचितची भूमिका, काँग्रेसचा जुना गड आणि भाजपची तयारी सुरू असलेल्या सोलापूर लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार हे नक्की. तुम्हाला या मतदारसंघाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.